नमस्कार, Megha's Recipe मराठीमध्ये तुमचे स्वागत आहे. आज मी बनवणार आहे झणझणीत असं गावरान पद्धतीने सुकं मटण. काळं वाटण घालून अगदी झणझणीत असं हॉटेलपेक्षा भारी असं हे सुकं मटण लागतं, तर नक्की एकदा करून बघा. सुकं मटण करण्यासाठी सगळ्यात पहिला मी हिरवं वाटण करणार आहे. त्यासाठी 2 हिरव्या मिरच्या, अर्धा इंच आल्याचे तुकडे, 10-12 लसूण पाकळ्या आणि मूठभर कोथिंबीर घेतलेली आहे. सर्व साहित्य मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून अशा प्रकारे हिरवं वाटण तयार करून घेतलेलं आहे. मटण सुकं करण्यासाठी अर्धा किलो मटण मी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. यामध्ये आता पाव चमचा हळद, चवीनुसार मीठ आणि तयार केलेलं हिरवं वाटण घालू. हे सर्व आता मटणमध्ये मिक्स करून घेऊ. मटणाला हिरवं वाटण, हळद आणि मीठ चांगलं लावून घ्यायचं आहे आणि एक 10 मिनटं हे मटण हळद, मीठ आणि हिरवं वाटणामध्ये मुरत ठेवायचं आहे. आता आपण मटण तेलामध्ये परतून घेणार आहोत. त्यासाठी कढईमध्ये एक पळी मी तेल घेतलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये खडे मसाले घालू. खड्या मसाल्यांमध्ये तमालपत्रीचं पान, एक ही छोटी काळी वेलची घेतलेली आहे. काळी वेलची नसेल तर तुम्ही हिरवी वेलची वापरू शकता. दालचिनीचा तुकडा, 2 लवंग आणि अर्ध चक्री फूल घेतलेला आहे. हे खडे मसाले थोडे तेलामध्ये परतून घेऊ. खडे मसाले परतून झाल्यानंतर मीडियम आकाराचा कांदा घालू बारीक चिरलेला आणि कांदा चांगला सोनेरी रंगावरती परतून घेऊ. कांदा परतून घेतल्यानंतर एक टोमॅटो घालू बारीक चिरलेला आणि कांद्यासोबत टोमॅटोसुद्धा चांगला मऊसर होईतोपर्यंत परतून घेऊ. कांदा टोमॅटो चांगला तेलामध्ये परतून घेतलेला आहे. आता यामध्ये आपण मटण घालू आणि हे मटण 3 ते 4 मिनिटासाठी तेलामध्ये चांगलं परतून घेऊ. कोणतेही मसाले न घालता असंच मटण सुरुवातीला तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचं, म्हणजे मटणाची चव एक नंबर अशी लागते. तर साधारण 3-4 मिनटं हे मटण परतून घेतल्यानंतर बघू शकताय मटणाचा कलर बदललेला आहे. मटणाला आता थोडं थोडं पाणी सुटायला लागलेलं आहे. आता गॅस बारीक करून यावरती ताट ठेवू. ताटामध्ये मी साधारण 1 ग्लास पाणी घालणार आहे आणि हे मटण वाफेवरती थोडं आपण 10 ते 15 मिनटं शिजवून घेऊ, म्हणजे मटणालासुद्धा पाणी सुटतं आणि वाफेवरती मटण चांगलं शिजलं जातं. मटण थोडं शिजतं तोपर्यंत आपण काळं वाटण तयार करून घेऊ. त्यासाठी इथं मी अर्धा वाटी बघू शकताय सुक्या खोबऱ्याची घेतलेली आहे आणि एक मोठ्या आकाराचा कांदा अशा प्रकारे चिरून घेतलेला आहे. आता गॅस बारीक करून अशा प्रकारे बघू शकताय सुकं खोबरं भाजून घ्यायचं आहे. सुकं खोबरं पटकन भाजलं जातं, त्यामुळे गॅस बारीक करून अशा प्रकारे भाजून घेऊ. अशा प्रकारे कांदा आणि सुकं खोबरं भाजून घेतलेलं वाटण घातल्यावर मटण एक नंबर असं चवीला लागतं आणि आपण जसं चुलीवरती मटण बनवतो तशी चव मटणाला येते. तर सुकं खोबरं आणि कांदासुद्धा मी चांगला भाजून घेतलेला आहे. थंड झाल्यानंतर अशा प्रकारे बघू शकताय सुक्या खोबऱ्याचे आणि कांद्याचे मी तुकडे करून घेतलेले आहेत. मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊ आणि लागेल तसं थोडं पाणी घालून अशा पद्धतीने आपण वाटण तयार करून घेऊ. तर वाटण आपलं तयार झालेलं आहे.
हे वाटण आपण आता मसाला घालून चांगलं परतून घेऊ. तर कढईमध्ये मी वाटण परतण्यासाठी एक पळी तेल घेतलेलं आहे. तेलाचं प्रमाण आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. तेल गरम झाल्यानंतर तयार केलेलं हे काळं वाटण घालू आणि चांगलं 3-4 मिनटं तेलामध्ये परतून घेऊ. तर वाटण चांगलं मी परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये 3 ते 3.5 चमचे मी घरगुती कांदा लसूण मसाला घातलेला आहे. त्याचबरोबर 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा धणा पावडर घातलेली आहे. आता लाल तिखट आपण वाटणासोबत चांगलं मिक्स करून घेऊ. मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये थोडंसं पाणी घालू आणि हा मसाला चांगला तेल सुटेपर्यंत परतून घेऊ. असं केल्यामुळे लाल तिखटसुद्धा चांगलं परतलं जातं मसाला न करपता. तर बघू शकताय मस्त थोड्या वेळानंतर वाटणाला तेल सुटलेलं आहे. अशा प्रकारे चांगला मसाला आपण परतून घ्यायचा. जितका चांगला आपण मसाला परतून घेऊ तेवढीच चव मस्त अशी लागते. तर मटणासाठी मसाला तयार झालेला आहे. त्याचबरोबर मटणसुद्धा मी वाफेवरती थोडं शिजवून घेतलेलं आहे. जवळजवळ 15 मिनटं बघू शकताय मी हे मटण थोडं शिजवून घेतलेलं आहे. मटणाला आता त्याचं त्याचं पाणी असं सुटलेलं आहे. आता यामध्ये आपण तयार केलेला मसाला घालू. तर सर्व मसाला मी यामध्ये घातलेला आहे. मसाला आता चांगला मटणामध्ये मिक्स करून घेऊ. मसाला मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये आपण पाणी घालू. तर ताटामध्ये जे मी पाणी गरम करत ठेवलेलं तेच गरम पाणी मी मटणामध्ये घातलेलं आहे. तर मटण सुक्कं बनवणार आहे मी, त्यामुळे जास्त पाणी घातलेलं नाही. मटण शिजण्यापुरतंच मी गरम पाणी यामध्ये घातलेलं आहे. थोडं चवीनुसार मीठ अजून घालू पाणी वाढवल्यामुळे आणि मिक्स करून घेऊ. तर आता बघू शकताय मस्त मटणाला अशी उकळी आलेली आहे. गॅस बारीक करून यावरती झाकण ठेवू आणि मटण चांगलं मऊसर असं शिजवून घेऊ. मटण शिजायला थोडा जास्त वेळ लागतो, तर सुरुवातीला मी 15 मिनटं आणि आता अर्धा तास असं 40 ते 45 मिनटं मी मटण चांगलं शिजवून घेतलेलं आहे. आणि बघू शकताय मस्त असं मटण सुक्कं तयार झालेलं आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर घालू आणि मिक्स करून घेऊ. तुम्ही हे मटण सुक्कं कुकरमध्ये सुद्धा बनवू शकता, पण अशा प्रकारे कढईमध्ये किंवा भांड्यामध्ये शिजवलेल्या मटणाची चव काय वेगळीच असते. त्यामुळं अशा प्रकारे एकदा नक्की करून बघा. तुम्हाला जर ही झणझणीत अशी मटण सुक्याची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.